हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर आता सकाळी सकाळी आज तुमच्यासाठी तेवढा काही स्पेशल ब्लॉग नाही आहे, पण आपलं डेली रुटीनचे कामं आणि बाकीची थोडीशी शॉपिंग केली तेच तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. तर सर्वात आधी सगळ्यात महत्त्वाचं काम आणि माझ्या आवडीचं काम म्हणजे आता झाडांना पाणी देण्याचं. आणि हे आता डेली रुटीनमध्ये फिक्स झालेलं आहे झाडांना पाणी द्यायचं. तर पावसाळा आहे पण तरी कधी कधी थोडंफार ऊन पडलं की झाडांची माती सुकून जाते. आणि बघू शकता किती सारे रोप आलेले आहे या छोट्याशा एका झाडाला. तर तेच बघत आहे मी. आणि जे खाली तुम्हाला कॅन दिसत आहे जे मी कट करून ठेवलेले आहे तर त्याच्यामध्येच आता त्याला मी लावणार आहे. तर बघू आता एवढे सारे एकसारखे पण ते पण चांगले वाटणार नाही. तर आता भरपूरसे रोप निघालेले आहे. तर मलाच वाटत होतं आता त्या रोपांचं काय करू आणि फेकून देण्याची पण माझी अजिबात इच्छा नाही आहे. तर जवळपास पन्नास साठच्या वर ते रोप आलेले आहेत आणि दिसायला मोठे झाल्यानंतर खरंच खूप छान वाटते. मी समोर दाखवतेच तुम्हाला, बाकीच्या कुंड्यांमध्ये लावलेले आहे. तर बघू शकता पावसाचं वातावरण आहे पण तरी झाडं न बरेचसे सुकून गेलेले आहे. म्हणजे झाडं नाही सुकले माझे, म्हणजे मातीच सुकलेली आहे. झाडं माझे ऑल टाईम हेल्दीच असतात, तुम्ही बघू शकता. आणि माझे ज्याच्या आधीचे जे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि भरपूर सारे ग्रोथ झालेली आहे झाडांची. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक जागी अशी ग्रोथ झालेली आहे. आणि हे मी नवीनच लावलेले आहे, जे की मी याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि बाजूच्या कंटेनरमध्ये मी लसूण लावलेला आहे. तर बघू आता कधी येणार तर. आणि हँगिंगवाले कुंड्यामध्ये जे बरेचसे मस्तपैकी असे वेल लागलेले आहे आणि खरंच लटकणाऱ्या खूपच छान वाटतात. त्यानंतर आमचं ख्रिसमस ट्री पण मस्तपैकी असं ग्रो झालेलं आहे आणि नवीन नवीन त्याला असे हे आलेले आहेत, दिसायला पण छान वाटत आहे आता. आणि आत्ता ते ख्रिसमस ट्री तीन वर्षाचं झालेलं आहे. इथे सुद्धा बघू शकता भरपूर असे रोप आलेले आहे. जवळपास माझ्या ऑल झाडांची कटिंगच आलेली आहे. आणि समोर तुम्हाला सांगतेच मी आता की मी आता कशी कटिंग केलेली आहे आणि कधी करणार आहे. तर अर्ध काम आमचं झालेलं आहे, तो व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. आणि आता काही जे राहिलेलं होतं ते समोर आता तुम्हाला दिसेलच. तर त्यानंतर मग झाडांनाच पाणी द्यायला इतका टाईम लागतो की काय सांगू तुम्हाला. तुम्ही बघू शकता किती सारे झाड आहेत आणि एवढ्या झाडांची केअर घेणे आणि एवढ्या झाडां झाडांना व्यवस्थित पाणी देऊन त्यांना व्यवस्थित जगवणे हा खूप मोठा टास्क म्हटलं तरी चालेल माझ्यासाठी. आणि बघू शकता याचे पण कटिंग्स खूप साऱ्या वाढलेले आहे. आणि माझ्याकडे ना मस्त असा पाण्याचा सुद्धा वेल लागलेला आहे, ते समोर तुम्हाला मी स्पेशली दाखवते. आणि झाडांची मस्त आंघोळ करून दिली मग मी.
त्यानंतर मग झाडांना पाणी वगैरे देणं झालं की मग पोर्च धुवून घेत असते. आणि जवळपास आता काय करते इतक्यात रोज ना पोर्च नाही धुत आहे मी, कारण की ना मलाच वाटत आहे स्टाईल ना थोडीशी अशी काळपट पडल्यासारखी. त्यानंतर मग आज मी पटकन असा स्वयंपाक बनवून घेतला, कारण आज माझा गॅस खराब झालेला होता, तो मला दुरुस्तीला टाकायचा होता. त्यामुळे आज मी मटण रस्सा आणि मस्त भाकरी बनवून घेतल्या. आणि आमच्याकडे गणपती वगैरे बसत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही मटण वगैरे चालतं आम्हाला, तर आमच्याकडे राहतं. त्यानंतर मग मस्त अशा आज ना माझ्या भाकरी खरंच मलाच खूप मा माझंच कौतुक वाटत होतं की मला इतक्या छान भाकरी कशा काय जमल्या. त्यानंतर मग खाली गोठ्यामध्ये आली, कारण रात्रीच्या ना दोन तीन चपात्या उरलेल्या होत्या. आता अशा दोन तीन चपात्या उरलेल्या असल्या किंवा रात्रीचं काही जे काही उरलेलं असलं तर मी माझ्या घरच्या गुरांना द्यायला येत असते खाली. तर मग इथे खाली आली तर यांचं क्लिनिंगचं काम चालू होतं. त्यानंतर मग हे गाय बिमार होती एक, तर त्यांच्यासाठी इंजेक्शनची तयारी करत होते, इंजेक्शन सलाईन द्यायची होती. तर आमचे गोपाल भाऊ मस्त अशा म्हशी धुणं चालू होत्या गोपाल भाऊच्या. तर त्यांना मग ते पोळ्या वगैरे देऊन दिल्या छोट्या बच्चांना. हा आमचा छोटू आहे आणि हा जस्ट आता दोन तीन दिवसच झालेले आहे झाला, आणि दोन तीन दिवस किंवा आठ दिवस झाल आठ दिवसाचाच आहे तो. तर त्यानंतर ना मी मार्केटला गेली होती, तर मला ना हा एक पाट आणायचा होता, तर तो पाट मग मी आणलेला होता, पोलपाट. तर कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा.
काहून? आता सहा मिनिटच तर बाकी आहे व्हिडिओले.
तर मला आवडला होता खूप. आता अर्णव मी व्हॉइस टाकत आहे तर खूप मधामधात करत आहे. त्यानंतर मग त्या दिवशी जे जे काम राहिलेलं होतं ते काम पूर्ण करून घेतलं. तुम्ही बघू शकता भरपूर अशा कटिंग झालेल्या आहे आणि गार्डनमध्ये मस्त असं फुलं आलेलं आहे गुलाबाचं. आणि ह्या कटिंग ज्या होत्या हा सगळा पसारा मग नंतर आवरायला इतकं जास्त टेन्शन आलं होतं मला, कारण एक काम आपण हे काढलं की आपलं घरातलं काम मग राहूनच जातं. पण त्यानंतर मग हे सगळं आवरून घेतलं आणि इतक्या साऱ्या कटिंग्स निघाल्या होत्या, तुम्ही बघू शकता. आणि आत्ता फायनली मस्त झालं होतं माझं गार्डन, सगळं सेट करून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर मग गॅसवाले दादा इथून जातच होते, तर चला म्हटलं आता मार्केटला न नेता माझं इझी काम झालेलं आहे. आणि आज पावसाचं सुद्धा वातावरण होतं, तर मग ते दादा आलेच होते, तर त्यांच्याचकडे मग मी हे शेगडी दाखवली. आणि खूप कमी पावर देत होतं मला स्वयंपाकाला, इतका टाईम लागत होता की मलाच तिथे गॅस ओट्याजवळ उभं राहून राहून माझे पाय असे गळून आल्यासारखे वाटत होते पूर्ण. तर त्यानंतर मग गॅसवाल्या दादांनी पण भरपूर पैसे घेतले, कारण त्याचं काहीतरी गेलेलं होतं म्हणत होते. तर जवळपास त्यांनी हजार रुपये घेतले आणि हजार रुपयेमध्ये त्यांनी आज गॅस सर्व्हिसिंग वगैरे सगळं करून दिलं. आणि तेव्हा कुठं मग गॅस ठीक झाला. आणि त्यांना पण बराच वेळ लागला. आता बराच वेळ लागला आणि मलासुद्धा इथे थांबायचं होतं, कारण मग त्यांना सांगायचं होतं नेमके प्रॉब्लेम काय आहेत आणि ते व्यवस्थित करतील नाही करतील. त्यानंतर मग हे एक आणलेलं होतं मी. त्याच्यानंतर मग चला म्हटलं आता याचं उद्घाटन करावं. त्या दिवशी मार्केटला गेलेली होती, त्या दिवशी अशा दोन तीन वस्तू आणल्या होत्या, ते समोर तुम्हाला दाखवते मी काय काय आणल्या होत्या. तर मग चला म्हटलं आता नवीन आणलेलंच आहे तर याचंसुद्धा उद्घाटन करावं. मग मग दही मस्त दही बनलेलं होतं घरी, मला बनवायचा होता त्याचा मठ्ठा. तर मस्त असं दही काढून घेतलं मग याच्यामधून आणि मठ्ठा बनवला. त्यानंतर मग जेवण वगैरे झालं आणि बघू शकता ही एक नवीन वॉच आणलेली आहे आणि बऱ्यापैकी चांगली आहे. दुकानामध्ये मला खूप जास्त आवडली होती आणि घरी आल्यानंतर मग मला खूप कन्फ्युजन झालं, मला नाही आवडली. तर तुम्हाला आवडली की नाही आवडली नक्कीच मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि त्यानंतर आता चालू होतं, बेडरूममध्ये लावायची होती हे, कारण हॉलमध्ये मोठी घडी वॉच होती, त्याच्यामुळे आता चालू होतं की नेमकं कुठं लावायचं. तर याच्यामध्ये ना माझ्या बाळांनी तीन जागा बदलवल्या, फायनली इथे ते सेट झाली आत्ता आणि अगदी बेडच्या समोरच लावली, म्हणजे उठल्या उठल्या डायरेक्ट घडी दिसेल. तर त्यानंतर मग फायनल जागा फिक्स झाली. आणि त्या दिवशी मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटला गेली होती, तर बऱ्याचशा वस्तू घेऊन आलेली होती. तर हे जे खलबत्ता म्हणतात त्याला, ते मला इतके आवडले होते, पण ते ना खूपच महाग सांगत होते. तेवढूसा एक छोटासा दोनशे पाचशे असं काही त्याचे रेट ठेवलेले होते. म्हटलं नकोच मला, मग मी नंतर कधी घेईल. त्यानंतर हे नेकलेस मला खूप जास्त आवडले होते. तर हे याची प्राईस खूप कमी होती, तेवढी काही जास्त नव्हती, ते दीडशेला किंवा दोनशेला अशीच प्राईस होती त्याची. तर असा मी एक घेऊन घेतला. त्याच्यानंतर मला हे हेअर एक्सटेन्शन बो वगैरे हे सगळं इतकं जास्त आवडलं होतं की माझा मोह आवरलाच नाही आणि मी याच्यामधलं सुद्धा घेऊन घेतलेलं आहे, ते समोर तुम्हाला दाखवतेच. चला आता हे हेअर एक्सटेन्शन मी घेतलेलं आहे तिथून, तर तुम्हाला दाखवते. तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर हे आहे हेअर एक्सटेन्शन आणि माझे जे हेअर आहेत त्याला एकदम मॅच झालेले आहेत आणि ग्रोथ पण तेवढीच आहे जेवढे की हे आहे. आणि मला पर्सनली खूप जास्त आवडले. आणि हेअर एक्सटेन्शन घेतल्यानंतर हा एक हे घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक बन घेतलेला आहे आणि भरपूर सामान होतं तिथे, पण तेवढं काही नाही घेतलं. हा एक बन आहे जो की आपण याचा जुडा बनवतो आणि हे रांगोळीसाठी एक घेतलेला आहे वेलकमचं आणि आवडलं होतं मला. तर चला म्हटलं एक हे पण घेऊन घ्यावं आणि इझिली त्याच्यामधून रांगोळी होईल माझी, जेव्हाही कधी वेळ नाही राहील. आणि एक हे किसनी <laughs> हे घेतली छोटीशी, ती मला आवडत असते आणि ते मला रोजच पाहिजे असते. त्यानंतर एक स्टॉल घेतलेला होता, तो पण स्वस्तच होता, तेवढा महाग नव्हता. आणि हे तर तुम्हाला मी आधी दाखवलेलंच आहे आणि आज यूजसुद्धा केलेला आहे, न्यू होतं आज फर्स्ट टाईमच त्याच्यामधून मी दही वगैरे काढलं. हे एक छोटी टोपली होती, तर ही एक घेतली आणि ही पण बऱ्यापैकी चांगली होती. आणि हे ना छोटी छोटी अशी बो आहेत, तुम्ही बघू शकता. आता माझे केस ना इतके पातळ झालेले आहे की मला हा सुद्धा बो माझ्या केसांवरती एकदम फिट येतो. तर काय करायचं आता काही समजतच नाही आहे केसांचं. आणि हे एक आहे मोबाईल स्टँड. तर आता पटकन असा मोबाईल ठेवायचा असला, आता प्रत्येक वेळी कसं व्हिडिओ शूट करावं लागतं, त्याच्यामुळे मग प्रत्येक वेळी मोठा कॅमेरा जमत मोठा स्टँड जमत नाही, म्हणून मग तोच वापरते. तर चला, असाच होता माझा आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा मिन व्लॉग, तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. बाय.